रामकृष्ण हरी, स्वागत आहे आपलं Pratikshas Recipeमध्ये. आज आपण करणार आहोत डाळ मसाला इडली. ही बघा अगदी सोपी आहे आणि खूप टेस्टी देखील ही इडली लागते. याला बघा सांबर, चटणी याची कशाचीही गरज वाटत नाहीये. चला तर आपण आता सुरुवात करूया. इथे बघा मी आपली नॉर्मल जशी इडली करतात तशा प्रकारे ही इडली करून घेतलेली आहे. आणि इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये 2 चमचे उडीद डाळ घातलेले आहे, 2 चमचे मूग डाळ घातलेले आहे, 2 चमचे तूर डाळ आणि 2 चमचे मसूर डाळ, असं हे डाळीचं माझं प्रमाण आहे. ही बघा चटणी आपण करणार आहोत, म्हणजे इडली मसाला करणार आहोत. हा तुम्ही एकदम करून तो साठवून देखील ठेवू शकता. तो एक 6 ते 7 महिने आरामात राहू शकतो आणि तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा तो तुम्ही वापरू शकता. बघा या सर्व डाळी मी समप्रमाणात घेतलेल्या आहेत आणि त्या व्यवस्थित अशा भाजून घेतल्या. त्या जर अशा हलक्याशा भाजल्यानंतर त्यामध्ये मी एक 6 ते 7 बेडगी मिरची टाकलेली आहे. तुम्हाला जेवढं तिखट हवं आहे त्या प्रमाणात तुम्ही मिरचीचा वापर करू शकता. बघा हे सर्व सामान जे मी घातलेलं आहे ते व्यवस्थित असं भाजून घेते. यामध्येच मी घातलेलं आहे जरासं जिरे. बघा हे सर्व बघा ह्या डाळी देखील आपल्या व्यवस्थित अशा भाजलेल्या आहेत. या डाळी भाजल्यामुळे ना व्यवस्थित अशा भाजल्या की त्या थोड्याशा सॉफ्ट होतात आणि त्यामुळे त्या मिक्सरमध्ये पटकन बारीक होतात. या डाळी आता मी एका प्लेटमध्ये काढून घेतल्या. थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या जारमध्ये अशा ओतलेल्या आहेत. आता हे आपण सर्व बारीक करून घेणार आहोत. बघा अशा प्रकारे हे मी सर्व डाळी आणि आपली मिरची वगैरे हे व्यवस्थित असं बारीक करून घेतलेलं आहे. हे छान असं बारीक झालेलं आहे. आता इथे एका कढईमध्ये मी तेल ओतलेलं आहे. ते तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर जिरे आणि मोहरी मी यामध्ये घालते. बघा जिरे आणि मोहरी देखील आपलं हे व्यवस्थित भाजलेलं आहे. ही मसाला इडली ना खूप टेस्टी लागते आणि गाड्यावर बघा आपल्याला बऱ्याचदा ही खायला देखील मिळते. आता हा मसाला मी त्यामध्ये टाकून घेते. तुम्हाला जेवढा तिखट हवा आहे त्या प्रमाणात तुम्ही हा मसाला त्यामध्ये टाकायचा आहे. म्हणजे तुमची जेवढी इडली आहे त्या प्रमाणात तुम्ही मसाला हा टाकायचा आहे. बघा मी एक साधारण 3 चमचे मसाला टाकलेला आहे यामध्ये. आणि ह्या माझ्या एक 20 इडल्या आहेत, म्हणजे 4 पात्र होते त्याच्या 20 इडल्या मी काढलेल्या आहेत. हे आता मी एक एक करून व्यवस्थित अशा या कढईमध्ये टाकून घेते.
ही मसाला इडली चवीला सुद्धा खूप टेस्टी लागते. आता या इडलीमध्येच आपण मीठ घातलेलं असतं. काही वेळा बघा काहींची इडली अळणी असते, काहींची जराशी खारट असते, त्यामुळे मी मसाल्यामध्ये बिलकुल मीठ घातलेलं नाही आहे. आता तुमची इडलीमध्ये मीठ जेवढं आहे त्याच्या प्रमाणात तुम्ही यामध्ये वरून मीठ घालायचं आहे. आता थोडीशी अळणी होती म्हणून मी इथे जरासं मीठ घातलेलं आहे आणि हे आता व्यवस्थित हलवून घेते. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर आणि कमेंट देखील करा. बघा आता एका भांड्यामध्ये हे मी मसाला इडली काढून घेतली आणि त्यावरती मी कोथिंबीर थोडीशी टाकलेली आहे. बघा अगदी सोपी, साधी, सोपी आणि टेस्टी अशी डाळ मसाला इडली आहे. नक्की कमेंट करून सांगा आणि करून देखील बघा. धन्यवाद.